नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, देशात राम मंदिर उभं राहिलं, अनेक शतकांची प्रतीक्षा संपली आणि प्रत्येक हिंदू हा कृतकृत्य झाला, कारण त्याने बघितलेलं जे स्वप्न होतं राम मंदिराचं ते पूर्ण झालं. मात्र यामुळे देशात जी डावी विषवल्ली आहे त्यांच्या पोटात आता दुखायला सुरुवात झालेली आहे. हा हिंदूंचा विजय आहे आणि हिंदूंचा विजय अशा डाव्या लोकांना सहन होत नाही. प्रत्येक ठिकाणी हिंदू, हिंदू रा-, रीतिरिवाज, संस्कृती, हिंदू देवदेवता यांच्या विरोधात बोलायचं आणि सहिष्णू हिंदूला अजून दाबवाय, दाबायचं हा आतापर्यंत या देशाचा इतिहास राहिलेला आहे. हिंदू देखील सहिष्णुतेच्या नावाखाली हे सगळं सहन करत होता, मात्र आता ते सहन करण्याची प्रवृत्ती आणि वृत्ती हिंदूंची संपलेली आहे. कारण किती वर्ष हे सगळं सहन करणार मित्रांनो, किती वर्ष या डाव्या विषवल्लीच्या या विषाला आपण बळी पडणार असा विचार प्रत्येक हिंदू करतोय आणि त्याची उदाहरणं आता स्पष्ट दिसायला लागलेली आहेत. मंडळी, सावित्रीबाई पुणे वि-, वि-, विद्यापीठामध्ये रामायणाचं बिभत्स विटंबन करण्याची एक नाटिका सादर करण्यात आली. या नाटकात राम आणि सीता ह्या हे सिगरेट ओढताना दाखवलेले आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर प्रभू श्री रामाला अन्य पात्र शिव्या घालतायत असंही दाखवलेलं आहे. आतापर्यंत अनेक नाटकं, सिनेमा याच्यामध्ये रामायण, महाभारत याच्यावर विटंबना झालेली आहे, पण हिंदूने ते सगळं सहन केलं. हिंदू कधीही त्या विरोधात बोलला नाही. तो मनातल्या मनात दुःखी होत होता, कष्टी होत होता, पण जाहीररित्या तो बोलू शकत नव्हता, कारण जर तसं बोललं गेलं तर जातीयवादाचा आरोप लागेल आणि हा आरोप पुसून काढणं कठीण होईल आणि त्यामुळे जगणं अवघड होईल असं हिंदूला वाटायचं. आणि त्यामुळे अशा गोष्टींकडे हिंदू दुर्लक्ष करत गेला आणि त्या दुर्लक्षामुळे या डाव्या विषवल्लीची हिंमत अधिक अधिक वाढली. हिंदी सिनेमा असेल, मराठी सिनेमा असेल, मराठी नाटकं असतील, हिंदी नाटकं असतील, त्यात विडंबन केलं जायचं आणि तेही बिभत्स विडंबन केलं जायचं ते हिंदू देवदेवता, हिंदू पुराण यांचं. पण या मायकालालांची एकदाही हिंमत झाली नाही की मुस्लिम आणि ख्रिश्चनांच्या बाबत विडंबन सादर करावं.
कारण त्यांना कळत होतं की जर मुस्लिम आणि ख्रिश्चनांचं विडंबन केलं किंवा त्यांच्या देवदेवतांचं विडंबन केलं तर सर तनसे जुदा याला सामोरं जावं लागेल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो की सगळ्यात जास्त खच्चीकरण हे हिंदूंचं करायचं होतं आणि त्यामुळे हिंदूंबाबत या लोकांनी असहिष्णु धोरण राबवलं आणि सातत्याने आतापर्यंत अनेक वेळा हिंदू देवदेवतांबाबतच बोललं गेलं, त्यांच्यावरच टीका टिप्पणी झाली. पण मुस्लिम आणि ख्रिश्चनांची श्रद्धास्थानं यांच्याबाबत भ्रई काढण्याचा कधी धैर्य यांनी केले नाही. आता मात्र हिंदू जागा झालाय आणि तो जागा होणार मित्रांनो, कारण इतके वर्ष इतके शतक त्याला दाबून ठेवलेला आहे आणि असा दाबून ठेवलेला हिंदू आता पुढे यायला लागलाय. आणि केवळ पुढे यायला लागला नाही मित्रांनो, तर अशा गोष्टींवर आक्षेप घ्यायला लागला. हे जे नाटक ललित कला केंद्राने सादर केलं त्या नाटकात अशा प्रकारे बीभत्स विडंबन केल्याचं जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने त्याची रीतसर तक्रार केली. पहिल्यांदा आंदोलन केलं, ते नाटक बंद पाडलं आणि त्यानंतर त्याची रीतसर तक्रार केली. आणि या तक्रारीवरून ललित कला कला केंद्राचे प्रमुख प्रवीण भोळे, डॉक्टर प्रवीण भोळे आणि सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांना अटक करण्यात आली. मंडळी, आतापर्यंत हे झालेलं नव्हतं, पण आता हे होत आहे कारण अशी नाटकं सादर करणाऱ्या लोकांचा हेतू साफ नाहीये आणि ज्या वेळेस हेतूबद्दल शंका येते तेव्हा अशा व्यक्तींना असाच धडा शिकवावा लागतो. या वर्षीच प्रभू श्री रामाचं मंदिर झालं, प्राणप्रतिष्ठा झाली. संपूर्ण देशात अजूनही प्रभू श्री रामांबद्दल मंगलमय वातावरण आहे आणि अशा वेळेस हिंदूंच्या भावना दुखावण्यासाठी मुद्दाम ही नाटक हे नाटक सादर करण्यात आलं. काय गरज होती हे नाटक सादर करायचं, पण नाही, मुद्दाम केलं गेलं कारण हिंदूंना ठेच पोचवली पाहिजे. आनंदित झालेला हिंदू त्याला कुठेतरी दाबलं गेलं पाहिजे, ही यांची मनोवृत्ती आहे. आणि आतापर्यंत हे सगळं सहन होत आहे, आता यापुढेही सहन होईल अशी त्यांची धारणा असेल, पण नाही, आता ते सहन होणार नाही आणि सहन केलं जाणार नाही, हेच आजच्या कारवाईतून दिसून आलं.
यापुढेही जिथे जिथे असं विडंबन, बीभत्स विडंबन असेल, जिथे जिथे हिंदू देवदेवतांबाबत काही म्हटलं गेलं असेल, बोललं गेलं असेल, तर त्याची रीतसर तक्रार होणार. कायद्याला अनुसरून जेवढं काही होई होणं शक्य आहे ते सगळं केलं जाणार. हे या लोकांच्या मेंदूत साठलं गेलं पाहिजे, या लोकांच्या मेंदूत ठासलं गेलं पाहिजे, तरच ही लोक असं करायला धजावणार नाहीत. आणि मी सांगतो मित्रांनो, गॅरंटी देऊन सांगतो की यापुढे अशी नाटकं सादर करताना प्रत्येक जण शंभर वेळा विचार करेल. हिंदूंची काय ताकद असते ते हिंदूंनी अगोदरच दाखवून दिलेलं आहे. हॉलिवूड मधले खान ते नेहमी हिंदू देवदेवतांच्या विरोधात आपला कलाविष्कार सादर करत होते. त्यांच्या चित्रपटावर हिंदूंनी बहिष्कार टाकला. आज ते खान चार पैसे आपल्या चित्रपटाला कसे मिळतील याच्या विवंचनेत आहेत. आणि ती एकता हिंदूंनी दाखवून दिलेली आहे. यापुढेही हिंदूंची ती एकता दिसणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, इस देश में अब हिंदू देव देवताओं का अवमान नहीं सहेगा, नहीं सहन होगा. हेच होणार आहे, यापुढे हेच होणार आहे आणि असंच होणार आहे. बघा, लावा जोर किती, तो सगळा हिंदू एक झालेला आहे आणि तो कितीही जोर लावला तरी त्या विरोधात उभा ठाकणार आहे. मंडळी, चीड आणणारी, संताप आणणारी घटना आहे आणि त्यामुळे मी स्वतः व्यक्त झालो. अशा गोष्टी जिथे दिसतात तिथे तुम्ही कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून व्यक्त व्हा, तरच या बंडलखोरांना धडा बसणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.